बघ, शाळेत सुद्धा आमच्या शाळेचं नाव शंकरराव मोरे महाविद्यालय.
हं.
आता शंकरराव मोरे विद्यालय या भागातली खूप फेमस शाळा आहे, भारती विद्यापीठाची, पतंगराव कदमांची.
हं.
तर त्या शाळेमध्ये आम्ही, जसं मी तुला म्हटलं की जन्मल्यापासून एकत्र,
हो.
हं.
त्यामुळे पहिलीला एकत्र, दुसरी, तिसरी, चौथी. फक्त व्हायचं कसं, पिट्या माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान, त्यामुळं मी त्याला सिनियर असायचो. म्हणजे मी ज्यावेळी सातवीत होतो त्यावेळी तो पाचवीत होता, मी ज्यावेळी तिसरीत होतो तेव्हा तो पहिलीत होता. त्यामुळं दरवेळी पिट्याला शाळेत घेऊन जायची जबाबदारी माझी
<chuckles>
अच्छा.
असायची.
हां, इथून.
आणि मी फायदा कसा घ्यायचो त्याचा, मी त्याला खूप मारायचो.
अरे!
तुझ्या आईने माझ्यावर जबाबदारी दिली नीट घेऊन जायला, तर तू नीट चल असं म्हणून मी त्याला मारायचो.
<laughs> <coughs>
त्यामुळं पिट्याला शाळेत घेऊन जायची जबाबदारी पण माझ्यावर असायची.
हं.
आणि मग शाळेतली मैत्री, मी जसं म्हटलं की मी तिसरीत की तो पहिलीत, मी सातवीत की तो पाचवीत.
हं.
त्यामुळं पहिलं नाटक मी जेव्हा केलं, माझ्या मते त्यावेळी मी सातवीत होतो शाळेमध्ये, शंकरराव मोरे विद्यालयामध्ये.
हो. गॅदरिंगला.
तर माझ्या नाटकात मी भांडलो होतो, मला पिट्या पाहिजे.
<chuckles>
अच्छा.
आता एकतर सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न आहे की ह्याच्या सिनेमात हेच दोघं असतात, तर
गॅदरिंगला. <chuckles>
ॲक्चुअली येस.
ते तसं नाहीये, ते परंपरा चालत आलेली आहे.
नाही, नाही.
म्हणजे हे दुःख फक्त आत्ताच वाटतंय लोकांना असं नाही, हे दुःख आमच्या शाळेतल्या पोरांनाही वाटायचं. कारण मी शाळेत सातवीत असताना नाटक दिग्दर्शित केलं, मग मी भांडलो, मला पिट्या पाहिजे. आता काय पिट्याचा संबंधच नव्हता, पिट्या म्हटलं पण मला काहीच येत नाही, तुला काय करायचंय म्हटलं तू ये.
नाही.
अशा पद्धतीनं आमची मैत्री शाळेमध्ये एका नाटकातून ती आजपर्यंत प्रत्येक सिनेमात दया आहे, पिट्या आहे. त्यामुळं ते अगदी इतकं परंपरागत चालत आलेलं आहे.